मुकाबला न्यूज 24 फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज 24 फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा ग्रामरोजगार से ग्राम ग्राम सेवक ए सीबीच्या जाळ्यात पाच हजार रुपयांची लाच घेताना रंग्यात पकडले ग्रामपंचायत बिटरगाव बुद्रुक येथील ग्रामरोजगार सेवक म्हणून नेमणूक असलेल्या गजानन बद्रीसिंग रत्ने वयवर्ष एक्कावन्न यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाचेची रक्कम स्वीकारताना सापळा रचून दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी हात पकडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे सदर प्रकरणातील तक्रारदार यांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ हे गजानन भद्रीसिंग रत्ने वयवर्षी एकावन्न पद ग्राम रोजगार सेवक नेमणूक ग्रामपंचायत बिटरकाव बुद्रुक तालुका उमरखेड यांनी लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार दिली होती सदर लेखी तक्रारीवरून दिनांक आठ जुलै रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील इलोसे गजानन बद्रीसिंग रत्ने यांनी स्वतःकरिता तक्रारदार यांच्या वडिलांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्राम रोजगार अंतर्गत ग्राम मन्याळी तालुका उमरखेड येथे गुरांचा गोठा मिळवण्याकरिता केलेला अर्ज मंजूर करण्याकरिता सात हजार रुपये लाचे मागणी करून लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले त्यावरून दिनांक आठ जुलै रोजी आयोजित केलेल्या सापळा कार्यवाही दरम्यान गजानन बद्रीसिंग रत्ने यांनी हनुमान मंदिर प्रवासी तांबाच्या समोर रस्त्यावर स्वतःकरिता अंती पाच हजार रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचा स्वीकारली असता रंगे हात पकडण्यात आले सदरची कार्यवाही मारुती जगताप पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती अनिल पवार अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप उत्तम नामवाडे आणि पोलीस अंमलदार जयंत ब्राह्मणकर अब्दुल वसीम सचिन भोयर सतीश सोनोने सूरज मेश्राम भागवत पाटील आणि चालक श्रीनी पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव